आपल्याला एकक स्थानी शून्य असलेल्या संख्यांचा वर्ग काढायचा आहे. आता एकक स्थानी शून्य असलेल्या संख्या सांगा मला.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90.
आता ह्यांचा आपल्याला काय काढायचं आहे? वर्ग काढायचा आहे. आता बघा, 10चा वर्ग काढताना एकक स्थानी एक शून्य आहे, ते आपण दोनदा लिहायचे. दोन शून्य आणि एकाचा वर्ग एक.
एक.
एकक स्थानी शून्य आहे, तो शून्य आपल्याला दोनदा लिहायचा आहे आणि दोनाचा वर्ग चार.
चार.
एकक स्थानी शून्य आहे, तो शून्य आपल्याला दोनदा लिहायचा आहे आणि तीनाचा वर्ग तीन त्रिक नऊ. 10चा वर्ग आला 100, 20चा वर्ग आला 400, 30चा वर्ग आला 900. काढ बरं 40चा वर्ग. थांब थांब.
इथे दोन शून्य, चार चौक 16, 1600.
बरोबर.
दोन शून्य, पाच पाच 25, 2500.
बरोबर.
दोन शून्य, साई साई 36, 3600. दोन शून्य साठी
49.
49. दोन शून्य, आठ आठी 64, 6400. दोन शून्य, नऊ नऊ 81, 8100.